नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. असाही चमत्कार,म्हैशीच्या पोटी दोन डोकी एकत्र असलेले रेडकाचा जन्म. आजच्या कलियुगी नाना प्रकारे चमत्कार पाहायला मिळत आहेत आणि विशेष म्हणजे उन्हाळ्याचा पावसाळा व पावसाळ्याचा उन्हाळा अशी परिस्थिती आता पाहायला मिळत आहे. त्यामुळे ऐकावे ते नवलच असे म्हणायची वेळ आली आहे. अशाच प्रकारे एक नव नवल म्हणा किंवा चमत्कार म्हणा पाहायला मिळाला तो असा की बानगे तालुका कागल येथील सुरेश यशवंत सुतार यांच्या म्हैशीच्या पोटी धड एक पण डोकी दोन डोकी एकत्र असलेल्या रेडकाचा जन्म झाला असून धड एक पाय चार मात्र डोकी दोन असलेले हे रेडकू पाहून परमेश्वराची लीला अगाध आहे असेच या रेडकाला पाहून म्हणायला लागेल. सुरेश सुतार यांनी पाळलेली म्हैस दिनांक सोळा रोजी व्याली असता या म्हैशीच्या पोटी दोन डोकी असलेले एक रेडकू निदर्शनास आले. त्यामुळे ते आश्चर्यचकित होऊन या लहान वासराकडे पाहत राहिले. हे दोन डोकी असलेले रेडकू धष्टपुष्ट असे असल्याने व सुदृढ असल्याने हा आम्हाला ईश्वराचाच आशीर्वाद आहे असे समजून या रेडकाला स्वच्छ धुवून घेतले. धुता धुता म्हणाले की देवाची करणी वेगळीच आहे.
काय देवाची कर.
खरोखर या रेडकाला पाहून काय देवा तुझी करणी नारळाच्या आत पाणी या अभंगाची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
हम्म, आता उड्या दोन्ही दोन्ही उड्या मारायच्या आता.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
हे ना दोन दिले.